बँक ऑफ महाराष्ट्र व ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकारद्वारा प्रायोजित महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, Amravati संस्थेद्वारे 30 दिवसीय महिला टेलर प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणाचे उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. यामध्ये 30 महिलांनी सहभाग घेतला. या प्रशिक्षणाच्या उद्घाटनाप्रसंगी उद्घाटक म्हणून प्रकाश उके, उपमहाप्रबंधक, बँक ऑफ महाराष्ट्र, तसेच निखिल भस्मे, संचालक, महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, Amravati व माया हेगू, प्रशिक्षक उपस्थित होते. प्रकाश उके यांनी उद्योगासाठी असणाऱ्या मुद्रा लोन, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अशा अनेक बँकांच्या योजनेविषयी मार्गदर्शन केले. तसेच अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात मार्केटिंग, विपणन व्यवस्थापन, व्यवसाय करण्याची संधी याबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून उद्योग कसा करावा याविषयी मार्गदर्शन केले. तसेच निखिल भस्मे यांनी उपस्थितांना संबोधित करताना संस्थेच्या विविध प्रशिक्षण कार्यक्रमाविषयी सांगितले. तसेच जिद्द, चिकाटी आणि समयसूचकता असेल तर तुम्ही कधीही अपयशी ठरत नाही, असे उद्गार काढले. या कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन दीपक माहुरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता धनंजय पांडे, अनिता तरारे, रुपाली पवार व गजेंद्र बोबडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज इथे आम्ही 30 महिलांसाठी टेलरिंगचे प्रशिक्षणाचे आयोजन केले आहे. सदर ट्रेनिंग हे सर्वतोपरी मोफत असते. यात त्यांची राहायची व खायची सोय ही बँक ऑफ महाराष्ट्र करत असते. सदर ट्रेनिंगमध्ये त्यांना टेलरिंगचे सर्व गुण तसेच कर्जाविषयी माहिती व आपला व्यवसाय कसा साधावा याबाबतीत माहिती दिली जाते. आज इथून मी आपणास विनंती करतो की 27 तारखेला आम्ही लोणचे पापड बनवायचे महिलांसाठी प्रशिक्षण आयोजित केलेले आहे. तरी ज्या इच्छुक महिलांना हे सदर प्रशिक्षण घ्यायचे आहे त्यांनी HVPMमध्ये महाबँक RSETI सदर कार्यालयाला संपर्क साधावा. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.